आज एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस बुधवार, पौष मास, कृष्ण पक्ष, तिथी षष्ठी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. जात प्रमाणपत्राच्या खटल्यावरून दोन न्यायाधीशांमध्ये खडाजंगी, सर्वोच्च न्यायालयाने घेतला मोठा निर्णय. न्यायाधीश अभिजित गांगुली आणि न्यायाधीश सौमेन सेन यांच्या जात प्रमाणपत्र घोटाळा प्रकरणाच्या सुनावणीवरून वाद झाला होता. या प्रकरणी निकाल देताना न्यायाधीश सौमेन सेन यांच्या अध्यक्षतेखाली उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने स्थगितीचा आदेश दिला. या स्थगितीच्या आदेशाकडे न्यायाधीश अभिजित गांगुली यांनी दुर्लक्ष करत सीबीआय चौकशीचे निर्देश दिले होते. यावरून दोन्ही न्यायाधीशांमध्ये वाद झाला. या प्रकरणाची दखल घेत सर्वोच्च न्यायालयाने हे प्रकरण आपल्याकडे वर्ग केले, परंतु हा निकाल देताना न्यायाधीशांवर टिप्पणी करण्यास सरन्यायाधीशांनी नकार दिला. जर न्यायाधीशांवर टिप्पणी केली तर कोर्टाच्या कामकाजावर याचा परिणाम होईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा दिल्ली दौऱ्यावर. सीएम एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार दिल्लीत जाणार आहेत. येत्या आठवड्यात एनडीएची बैठक होणार असून बैठकीसाठी दोन्ही नेते दिल्लीत जाणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या जागांबाबत होणार अंतिम निर्णय, तसेच अमित शहा, नड्डा यांच्यासोबत बैठक होणार आहे. स्मार्टफोन होणार स्वस्त, अर्थसंकल्पात मोठी घोषणा होण्याची शक्यता. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर करतील. मागच्या वर्षीच्या अर्थसंकल्पानुसार या वर्षी देखील मोबाईल उपकरणांच्या काही गोष्टींवर कस्टम ड्युटी कमी केली जाऊ शकते. केंद्र सरकारचा मेक इन इंडिया कार्यक्रमात स्मार्टफोन उत्पादक कंपन्यांना भारतात उत्पादनासाठी प्रकल्प उभारण्यासाठी आकर्षित करीत आहेत. त्यातच ॲपलने भारतात उत्पादन वाढवले आहे. गुगलने सुद्धा पिक्सेल स्मार्टफोन आता भारतात बनवण्याची घोषणा केली आहे. अर्थसंकल्पात कस्टम ड्युटी कमी झाल्यावर स्मार्टफोनची किंमत कमी केली आहे. अर्थसंकल्पात कस्टम ड्युटी कमी झाल्यावर स्मार्टफोनची किंमत कमी करण्याचा निर्णय कंपनीवर असेल असे म्हटले जाते. आंबा प्रेमींनो, वाशी एपीएमसी मध्ये हापूस आंब्याची मोठी आवक, जाणून घ्या पेटीचा दर. एपीएमसी फळ बाजारात हापूस आंब्याची मोठी आवक झाली आहे. हापूस आंब्याच्या तब्बल साडेतीनशे पेट्या एपीएमसी फळ बाजारात दाखल झाल्या. जानेवारी महिन्यात एवढी आवक ही ऐतिहासिक असल्याचे व्यापाऱ्यांसह संजय पानसरे यांनी म्हटले आहे. दरम्यान यंदा आंब्याचा हंगाम हा मोठा असला तरी एप्रिल महिन्यात होणारी आवक कमी असेल असा अंदाज देखील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला. सध्या हापूस आंब्याची पेटी सात हजार ते बारा हजार रुपयांना मिळत आहे. पुणे जिल्ह्यात तिसरी महापालिका तयार होणार, प्रशासकीय हालचालींना वेग, कसं असेल कार्यक्षेत्र? विभागीय आयुक्तांनी पुणे जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद, तिन्ही नगर परिषद, एमपीआरडीएला लोकसंख्या क्षेत्रफळ हद्दीचा सविस्तर अहवाल तत्काळ मागवला. लोकसंख्या क्षेत्रफळ हद्दीचा सविस्तर अहवाल तत्काळ मागवण्यात आला आहे. आळंदी, चाकण आणि राजगुरुनगर आणि लगतच्या औद्योगिक क्षेत्रातील गावाचा पिंपरी चिंचवड महापालिकेत समाविष्ट करण्याबाबतची चर्चा सुरू होती. मात्र याला स्थानिक नेत्यांचा विरोध झाला. त्यामुळे पिंपरी चिंचवड महापालिका समाविष्ट होण्यापेक्षा स्वतंत्र महापालिकेची मागणी करण्यात येत आहे. याच मागणीवरून आता पुणे जिल्ह्याला तिसरी महापालिका करण्यासाठी प्रशासनाच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. कृष्ण जन्मभूमी मंदिराप्रकरणी मोठी अपडेट. मथुरेमधील शाही मशिदीच्या सर्वेक्षणाची स्थगिती वाढवली. उत्तर प्रदेशातील मथुरा येथील श्रीकृष्ण जन्मभूमी आणि शाही ईदगाह संदर्भात सुरू असलेल्या वादावर सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. सध्या ईदगाह संकुलनाच्या सर्वेक्षणावरील बंदी उठवली जाणार नाही असं न्यायालयाने म्हटलं आहे. स्थगिती आदेश कायम राहणार आहे. सोमवारी न्यायमूर्ती संजीव खन्ना यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची कायम राहणार आहे. सोमवारी न्यायमूर्ती संजीव खन्ना यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी पार पडली. ईदगाह परिसराची पाहणी करण्यासाठी कोर्ट कमिशनरच्या नियुक्तीला अंतरिम स्थगिती दिली. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट मिळणार. पीएम किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ होण्याची शक्यता. यंदाच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट मिळणार आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधीमध्ये सरकार आनंदाची बातमी देऊ शकते. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या रकमेत सुमारे पन्नास टक्के वाढ होण्याची अपेक्षा आहे. अर्थतज्ज्ञांच्या मते ही रक्कम वाढण्याची शक्यता आहे. ही रक्कम वार्षिक सहा हजार ते नऊ हजार रुपयांपर्यंत केली जाऊ शकते. दोन हजार एकोणीस मध्ये पीएम किसान योजना सुरू करण्यात आली. लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे हा उद्देश होता. देशाची अर्थव्यवस्था दोन हजार तीस पर्यंत सात ट्रिलियन डॉलरची होणार, अर्थ मंत्रालयाचा अंदाज. अर्थ मंत्रालयाकडून the Indian economy a review नावाचा अंदाज. अर्थ मंत्रालयाकडून the Indian economy a review नावाचा एक अहवाल तयार करण्यात आलाय. जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून भारत देश उदयास येईल अशी आशा वर्तवण्यात आली आहे. दरम्यान सरकारने दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित देश बनवण्याचा निर्धार केलाय. मोदी सरकार तिसऱ्यांदा सत्तेत आलं तर आर्थिक स्थिती अजून चांगली सुधारेल असा अंदाज वर्तवला जात आहे. मोदी सरकारच्या दोन कार्यकाळातील लेखाजोखा सादर करताना नागेश्वरन म्हणाले की या दहा वर्षातील कामे हे उज्ज्वल भविष्याचे संकेत आहेत. बोर्ड एक्झामसाठी तयारी करताना या गोष्टींची काळजी नक्की घ्या. लवकरच दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा सुरू होणार आहेत. अशा वेळी बरेचदा मुले दिवसभर बसून अभ्यास करताना दिसावी अशी अनेक पालकांची इच्छा असते. सतत एकाच जागी बसून राहिल्याने मानेचा त्रास होतो, तसेच डोकेदुखी आणि पाठदुखीची समस्या जाणवू लागते. याने मानेचा त्रास होतो, तसेच डोकेदुखी आणि पाठदुखीची समस्या जाणवू लागते.
याकडे दुर्लक्ष केल्यास डोळे, मान आणि स्नायूंना त्रास होतो, तसेच वेदना सुरू होतात. परीक्षेच्या दिवसांमध्ये पुरेशी झोप घेणे देखील महत्त्वाचे आहे. तुम्ही एक तासांपेक्षा जास्त वेळ अभ्यास करत असाल तर किमान दहा मिनिटाचा ब्रेक घेणे आवश्यक आहे. चार ते पाच तास अभ्यास करत असाल तर एक तास खेळा किंवा शारीरिक हालचाली करा. या काळात किमान सात ते आठ तासांची पुरेशी झोप घ्या. किती दिवस रिचार्ज न केल्यानंतर सिम बंद होते आणि ते दुसऱ्याच्या नावावर कधी इश्यू होतं? आजकाल अनेक जण स्मार्टफोनमुळे असो किंवा गरजेनुसार दोन सिम कार्ड बाळगतात. काही कारणांमुळे तुम्ही अनेक दिवस जर तुमचं सिम कार्ड रिचार्ज केलं नाही तर अशा वेळी सिम कधी कधी बंद होतं. नियमानुसार जर तुम्ही सिम कार्ड साठ दिवस म्हणजे दोन महिने रिचार्ज केलं नाही तर ते सिम बंद करण्यात येतं. यानंतर सहा ते नऊ महिन्यांचा वेळ तुम्हाला देण्यात येतो. या काळात तुम्ही नंबर पुन्हा रिचार्ज करायचा असतो. त्यानंतर तुमचं सिम कार्ड पुन्हा देण्यात येतो. या काळात तुम्ही नंबर पुन्हा रिचार्ज करायचा असतो. त्यानंतर तुमचं सिम कार्ड पुन्हा सक्रिय होतं. जर तुम्ही सिम कार्ड रिचार्ज केल्यानंतरही वापरत नसाल तर अशा परिस्थितीत कंपनी सिम बंद करते. त्यानंतर काही महिन्यातच हा सिम क्रमांक दुसऱ्या युजरला ट्रान्सफर करण्यात येतो. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाची रणनीती, रामभक्तांसाठी सहा मतदारसंघातून विशेष ट्रेन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाने रामलल्लाचे दर्शन मोहीम हातात घेतली आहे. रामभक्तांसाठी सहा मतदारसंघातून सहा विशेष ट्रेन सोडण्यात येणार आहेत. हजारो मुंबईकरांना मोफत दर्शन घडवण्यासाठी भाजपानं नियोजन करण्यास सुरुवात केली आहे. मुंबईतून पहिली अयोध्या दर्शन विशेष ट्रेन पाच फेब्रुवारीला धावणार आहे. आस्था ते अयोध्या विशेष गाड्या पुढील प्रमाणे असतील. सी एस एम टी सोळा, पुणे सोळा, नागपूर चार, दर्शननगर सात, अमरावती दोन तर कोल्हापूरमधून एक अशा ट्रेन धावणार आहेत. महत्त्वाची बातमी, या एक अशा ट्रेन धावणार आहेत. महत्त्वाची बातमी, या तारखेपासून दहावीच्या विद्यार्थ्यांना मिळणार हॉल तिकीट. maharashtra राज्य मंडळातर्फे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच दहावीची बोर्डाची परीक्षा एक मार्च ते सव्वीस मार्च दरम्यान होणार आहे. याच परीक्षेसंदर्भातील महत्त्वाची माहिती समोर आली आहे. विद्यार्थ्यांना बुधवार एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे. सर्व माध्यमिक शाळांच्या मार्च दोन हजार चोवीसच्या परीक्षेची प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट ऑनलाईन डाउनलोड करता येतील. बोर्डाच्या Maha H S S C board dot in या वेबसाईटवरून स्कूल लॉग इन करून तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करता येईल. अकोला डी सी सी बँक maharashtra मध्ये शंभर पदांसाठी भरती, पदवीधरांना संधी, मुलाखतीद्वारे होणार निवड. अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank limited Akola D C C बँकद्वारे भरती अधिसूचना जारी करण्यात आली आहे. Akola D C C bank dot com या वेबसाईटला भेट देण्यात आली आहे. Akola D C C bank dot com या वेबसाईटला भेट देऊन उमेदवार अर्ज करू शकतात.
पेन्शन संदर्भात केंद्र सरकारचा मोठा निर्णय, महिला कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. केंद्र सरकारने महिला कर्मचाऱ्यांच्या पेन्शन नियमामध्ये मोठे बदल केले आहेत. नव्या नियमामुळे महिलांच्या अधिकारात वाढ होणार आहे. केंद्र सरकारने महिला कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची घोषणा केली. आता महिला कर्मचारी आपल्या पतीऐवजी आपल्या मुला मुलींना कौटुंबिक पेन्शनसाठी आता पात्र बनवू शकणार आहेत. या संदर्भात केंद्र सरकारने नवीन नियम अटी लागू केल्यात. निवृत्ती वेतन आणि निवृत्ती वेतनधारक कल्याण विभागाने अधिकृत निवेदनात म्हटले आहे की केंद्र सरकारने नागरी सेवा पेन्शन नियम दोन हजार एकवीस मध्ये बदल केले आहेत. आता सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना त्यांच्या मुलांना पेन्शन देता येणार आहे. वाळू चोरीसाठी चक्क घोड्यांचा वापर, पंढरपूर प्रशासनाची डोळेझाक. पंढरपूर येथील चंद्रभागा नदीपात्रातून सध्या मोठ्या प्रमाण पंढरपूर येथील चंद्रभागा नदीपात्रातून सध्या मोठ्या प्रमाणावर अवैध वाळू उपसा केला जात आहे. अवैध वाळू उपशामुळे नदीपात्रात मोठे मोठे खड्डे पडले आहेत. अशातच आता शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या बंधाऱ्याजवळूनही वाळू चोरी सुरू झाली आहे. वाळू चोरीमुळे बंधाऱ्याला धोका निर्माण झाला आहे. चंद्रभागा वाळवंटातील वाळू चोरी थांबवण्यासाठी महाराज मंडळांनी यापूर्वी अनेक तक्रारी केल्या आहेत, परंतु कोणतीच कारवाई होताना दिसत नाही. अशातच आता जलद गतीने वाहतूक करण्यासाठी चोरांनी चक्क घोड्यांचा वापर करत वाळू चोरीच्या व्यवसायात नवीन शक्कल लढवली आहे. अशातच पोलीस काय कारवाई करतात हे पाहावे लागेल. दर मिळत नसल्याने द्राक्ष उत्पादकांची कोंडी, बदलत्या हवामानाचाही बसतोय फटका. राज्यात द्राक्षाचे क्षेत्र सुमारे चार लाख पन्नास हजार एकर इतके आहे. यावर्षी द्राक्ष हंगामाला आसमानी संकटाचा फटका बसलाय. सध्या उत्तर भारतात थंडी वाढल्याने या भागातून द्राक्षाची मागणी कमी झाली. त्यातच गेल्या महिनाभरात कधी ढगाळ भागातून द्राक्षाची मागणी कमी झाली. त्यातच गेल्या महिनाभरात कधी ढगाळ वातावरण तर कधी थंडी याचा फटका बागेला बसत आहे. परिणामी द्राक्षात गोडी, रंग तसेच आकार वाढला नाही. यामुळे याचा परिणाम द्राक्षाच्या दरांवर झाला. द्राक्ष उत्पादन खर्च वाढत आहे. त्यातच द्राक्षाला तयार करण्यासाठी तीस रुपये इतका खर्च येतो. सध्या द्राक्षाला वीस ते चाळीस रुपये असा दर मिळत आहे. वास्तविक पाहता उत्पादन खर्चापेक्षा दर कमी मिळत असल्याने आर्थिक ताळमेळ कसा लावायचा हा प्रश्न द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसमोर पडला आहे. पंतप्रधान मोदी महिलांना गिफ्ट देण्याच्या तयारीत, महिलांना कर रचनेतून दिलासा मिळण्याची शक्यता. काँग्रेस सरकारने निवडणुकीपूर्वी सादर केलेल्या अर्थसंकल्पात महिला करदात्यांच्या ज्या सुविधा हिरावून घेतल्या होत्या त्या पंतप्रधान मोदी परत करणाऱ्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मोदी सरकार ही सुविधा महिलांसाठी म्हणजे स्वतंत्र प्राप्तिकर रचना आणू शकते. महिला करदात्यांना नवीन कर प्रणालीमध्ये आठ लाख रुपयापर्यंत कोणताही कर भरावा लागू शकते. महिला करदात्यांना नवीन कर प्रणालीमध्ये आठ लाख रुपयापर्यंत कोणताही कर भरावा लागणार नाही, म्हणजे त्यांना बजेटमध्ये वेगळ्या आणि अधिक सवलती मिळू शकतात. सध्या नवीन कर प्रणालीमध्ये सात लाख रुपयापर्यंत कोणताही कर भरावा लागत नाही. आता सरकार महिलांसाठी ते आठ लाख रुपये करू शकते, म्हणजेच नवीन कर स्लॅबमुळे महिलांना आठ लाखापर्यंत कोणताही कर भरावा लागणार नाही.
एक फेब्रुवारीपासून खात्यातून पैसे काढण्याचे नियम बदलणार, सामान्यांवर काय परिणाम होणार? पेन्शन नियामक पी ई आर डी एने बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जारी केलेल्या परिपत्रकानुसार एन पी एस खातेधारक मुलांचे शिक्षण, लग्नाचा खर्च, घर खरेदी, वैद्यकीय खर्च इत्यादींसाठी त्यांच्या खात्यात जमा केलेल्या रकमेपैकी केवळ पंचवीस टक्के रक्कमच काढू शकतील. याशिवाय तुमचा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा स्टार्टअप सुरू करण्यासाठी एन पी एस खात्यातून पैसे काढता येतात. खातेदार आणि नियोक्ता दोघांच्या योगदानाची रक्कम यामध्येच खात्यातून पैसे काढता येतात. खातेदार आणि नियोक्ता दोघांच्या योगदानाची रक्कम यामध्ये समाविष्ट आहे. नवीन नियम एक फेब्रुवारीपासून लागू होणार आहेत. छत्रपतींच्या किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळ यादीत समावेश होणार, भारत सरकारचा युनेस्कोला प्रस्ताव. युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये समावेश होण्यासाठी प्रत्येक देशांकडून नामांकने पाठवली जातात. यंदा भारताकडून युनेस्को मराठा रणभूमीचा प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळावा यासाठी युनेस्को हेरिटेज लिस्ट दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाने यंदा मराठा रणभूमीला नामांकन दिले आहे. यामध्ये महाराष्ट्रातील रायगड, राजगड, शिवनेरी, तोरणा, लोहगड, साल्हेर, मुल्हेर, रांगणा, अंकाई टंकाई, कासा, सिंधुदुर्ग, अलिबाग, सुवर्णदुर्ग आणि खांदेरी किल्ल्यांचा समावेश आहे. तसेच तामिळनाडूतील जिंजी किल्ल्याचाही समावेश आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तामिळनाडूतील जिंजी किल्ल्याचाही समावेश आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माहिती दिली. चालत्या ट्रेनमध्येही मिळू शकते कन्फर्म सीट, रेल्वेची ही सुविधा देणार रिकाम्या सीटची माहिती. कधी अचानक प्रवास करायचा झाल्यास रिझर्वेशन लगेच मिळत नाही आणि तिकीटही कन्फर्म मिळत नाही. या दरम्यान वेगवेगळ्या शक्कल लढवून तिकीट मिळवावे लागते, कारण ट्रेनच्या नियोजित वेळीच्या दोन तास आधीच तिकीट मिळते. पण आता धावत्या ट्रेनमध्ये तुम्ही सीटची अवेलेबिलिटी चेक करू शकता, तसंच कोणत्या कोचमध्ये कोणती बर्थ उपलब्ध आहे याची माहिती कळेल. जर तुम्ही विना तिकीट आणि जनरल तिकिटावर प्रवास करत असाल तर I R C टीच्या official website W W dot I R C T dot co dot in online चार्ट्सवर जायचे आहे. इथे तुम्हाला स्वतःच कळेल की ट्रेनमधील कोणती बर्थ रिकामी आहे. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. अशोक सराफ यांनी अनेक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. अशोक सराफ यांनी अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये काम केलं. तसेच अशोक सराफ यांनी त्यांच्या अभिनयानं प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. आता अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे.
मोदी लाटेत गमावलेला गड काँग्रेस परत मिळवणार, महाविकास आघाडीची संपूर्ण मदार आमदार प्रणिती शिंदेंवर. एकोणीसशे बावन्न साली तयार झालेला सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा काही वर्षांचा अपवाद वगळला तर काँग्रेसचा गड राहिला आहे. दोन हजार चोवीसच्या मोदी लाटेत देशभरात काँग्रेसच्या अनेक दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला. प्रणिती शिंदे यांची पकड सोलापूर शहरात असली तरी सोलापूर लोकसभा निवडणूक ही त्यांच्यासाठी देखील इतकी सहज नाहीये. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा सहा विधानसभा मतदारसंघात विभागला गेला आहे. यातील अक्कलकोट, सोलापूर दक्षिण, सोलापूर उत्तर, पंढरपूर या मतदारसंघात भाजपाचे आमदार आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे संघात भाजपाचे आमदार आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे नेमके काय होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. ॲपलची नवीन इलेक्ट्रिक कार येते, सेल्फ ड्रायव्हिंग असणार, कधी आणि कुठे होणार लॉन्च? ॲपल कंपनी स्मार्टफोनमध्ये नावाजलेली आहे. कंपनी लवकरच आपली इलेक्ट्रिक कार लॉन्च करणार आहे. कंपनीची ही कार नवीन लुक आणि फीचरसह बाजारात उपलब्ध होणार आहे. कंपनीच्या नवीन इलेक्ट्रिक कारचे नाव टायटन असे आहे. कंपनीने याबाबत कोणतीही अधिकृत माहिती दिली नाहीये. कंपनीच्या या नवीन कारची खूप दिवसापासून चर्चा होती. कंपनीची ही नवीन कार दोन हजार अठ्ठावीस मध्ये लॉन्च केली जाणार आहे. इंग्लंड ही मालिका पाच शून्यने जिंकणार, दिग्गज खेळाडूची मोठी भविष्यवाणी. इंग्लंडचा माजी गोलंदाज मॉन्टी पॅन्सर ए एन आयला दिलेल्या मुलाखतीत म्हणाला, जर ओली पॉप आणि टॉम हार्टले अशीच कामगिरी करत राहिले तर इंग्लंडचा संघ भारतीय संघाचा सुपडा साफ करू शकतो. इंग्लंडचा संघ ही मालिका पाच शून्यने जिंकून सुपडा साफ करू शकतो. इंग्लंडचा संघ ही मालिका पाच शून्यने जिंकू शकतो. हैदराबाद कसोटीत इंग्लंडचा संघ अडचणीत सापडला असताना ओली पोपने एकशे शहाण्णव धावांची खेळी केली होती, तर भारतीय संघ ज्यावेळी धावांचा पाठलाग करत होता त्यावेळी टॉम हार्टले सात गडी बाद केले होते. शेअर बाजार आपटला. सेन्सेक्स आठशे दोन अंकांनी तर निफ्टी दोनशे पंधरा अंकांनी घसरला. बीएसई वर सूचीबद्ध कंपन्यांचे मार्केट कॅप तीनशे सत्याहत्तर पॉईंट तेरा लाख कोटी रुपयांवरून घसरून ते तीनशे पंच्याहत्तर पॉईंट अडतीस लाख कोटी रुपयांवर आले आहे. सेन्सेक्समध्ये काल आठशे दोन अंकाची घसरण होऊन तो एकाहत्तर हजार एकशे एकोणचाळीस अंकांवर बंद झाला, तर निफ्टीमध्ये दोनशे पंधरा अंकांची घसरण होऊन तो एकवीस हजार पाचशे बावीस अंकांवर पोहोचला. तर ह्या होत्या आजच्या पंचवीस पटापट मोठ्या बातम्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि Pm Marathi News चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. लाईक, शेअर, कमेंट करा आणि Pm Marathi News चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.